माझं नाव अंबादास गोरंटला. सकल हिंदू समाजाच्या वतीने आज मैंदर्गी, तालुका अक्कलकोट या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती भूकब्जा चालू आहे. जे भूमाफियांकडून जे हिंदूंची स्मशानभूमी असेल किंवा मंदिरचं ट्रस्ट असेल किंवा गायरान जे जमीन आहेत, त्या गायरान जमिनीवरती काही जिहादी लोकांचा डोळा आहे आणि त्यांच्या अनुषंगाने काही अधिकाऱ्यांना हातात धरून त्यांनी अनेक प्रकारच्या आजपर्यंत अतिक्रमण केलेले आहेत. ज्या ठिकाणी स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी 10-10, 8-8 गाळे काढून त्याचा भाडा देखील त्यांनी उचलत आहेत आणि शासनाच्या जागेवर जे वन विभागाची जागा असेल किंवा गायरान जमिनी असतील त्या सगळ्या ठिकाणी त्यांचं नाव लावून घ्यायचं. जर समजा सगळ्यातनं कुठे यश मिळत नसेल तर शेवटी ते वक्फ बोर्डच्या नावाने दाखवण्याचा त्यांचं कट कारस्थान चालू आहे. हे वारंवार शासनाला आम्ही निवेदन देऊन देखील आजपर्यंत शासनाने कुठल्याही प्रकारच्या अतिक्रमण विभागाच्या कारवाई त्या ठिकाणी झालेली नाही आहेत. त्यासाठी आज मैंदर्गीच्या सर्व नागरिकांनी या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहे. आम्ही सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने सकल हिंदू समाज म्हणून आम्ही या मैंदर्गीच्या हिंदू समाजासोबत आम्ही आहोत. जोपर्यंत हे अतिक्रमण हटणार नाही तोपर्यंत हा आंदोलन थांबणार नाही. आणि शासनाला माझं कळकळीची विनंती आहे, ज्या ठिकाणी स्मशान दफनविधीसाठी जे जंगम समाजासाठी जर राखीव जागा आहे त्या ठिकाणी देखील या भूकब्जादारांनी, जे जिहादी लोक आहेत त्या लोकांनी त्या ठिकाणी गाळे बांधून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करत आहेत. आणि वन विभागाच्या जागेवर तर सध्या बांधकाम चालू आहे, ते आमच्या निवेदनानंतर ते बांधकाम आता थांबलेलं आहे. आमचं प्रशासनाला एवढंच एक माफक अपेक्षा आहे की त्यांनी लवकरात लवकर ते जे अतिक्रमण आहे ते पूर्णपणे काढून मैंदर्गीत शांतता सलोखा राखण्यासाठी प्रशासनाकडून चांगली कारवाई व्हावी हीच अपेक्षा आहे. जय श्रीराम.